तर भरपूर जण मला मी जे गळ्यात एकदा मला असं वाटतं कधी घातलं होतं, दसऱ्याला घातलं होतं ना, त्याच्याबद्दल विचारत होते, तू ते घातलेलं होतं गळ्यात पांचाली टाईप, ते गोल्डचं आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे संकष्ट चतुर्थी, तर तुम्हा सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. देवपूजा झालेली आहे छान माझी आणि आवरूनसुद्धा झालं सकाळी. सकाळचं जे रुटीन असतं, नाश्ता, चहा, परत परी बेला स्कूलला गेलेले आहेत. आज बेलाचे 2 टाईम स्कूल आहे. 11:30 झालेले आहे, 12:15पर्यंत ती येईल. तर म्हटलं चला व्हिडिओला सुद्धा सुरुवात करते. तर आजचं जे रुटीन आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करणार. आणि मागच्या वेळेस मी मोदक बनवले होते, पण यावेळेस विचार करते मोदक बनवू किंवा प्रसादाचा शिरा आहे तो बनवू, विचार करते. तसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार. आत्ता काय ठरलेलं नाही आहे, जेव्हा ठरणार तेव्हा ते तुम्हाला थंबनेलला दिसणार. कारण की असं काय खूप असं लगेच जे ब्लॉग्स डेली ब्लॉग्स असतं असं ते स्क्रिप्ट बनवून मग ते बनवायचे तसं नसतं. ज्या दिवशी जे घडणार असतं किंवा जे होणार असतं तेच मग रुटीनमध्ये असतं. तर मनोजचं ऑफिसचं काम चालू आहे नेहमीसारखं आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे. परिबेलाला सोबत मी अम्ब्रेला दिलेले आहे, म्हणजे मग कसं प्रॉब्लेम नको. परी तर काय नाही, तिथं व्हॅनमध्ये येते, पण बेलाला आणायला जावं लागतं. तर 12:15पर्यंत ती येईल. तोपर्यंत मी काय केलं, वरण भाताचा कुकर लावून दिला, म्हणजे होऊन जाणार साईड बाय साईड. आणि नंतर मग भाजी चपाती करायला काय वेळ लागत नाही. तर म्हटलं चला या गोष्टी तुम्हाला सुद्धा सांगते. तर पटापट आता स्वयंपाक करून घेते मी आणि कोणती भाजी बनवते ते पण तुम्हाला मी दाखवते. तर भरपूर जण माझ्या नेकलेसबद्दल विचारत होते, तर त्याच्या डिटेल्स किंवा कुठून घेतलेलं आहे काय, तर हे मी तुम्हाला सांगेन तसं. स्वयंपाकाला तर सुरुवात केलेली आहे मी. वरण भात झालेला आहे, भाजीला जस्ट फोडणी दिली मी. आणि भोपळा अजिबात गोड नाही आहे, म्हणून मग मी जेवढा पण भोपळा आणला होता त्याची सर्वांची भाजी करून टाकलेली आहे. आणि गोड भोपळा असला ना तर मला अजिबात आवडत नाही. आणि किती पण चांगला बनवला ना तरी पण मग त्याची जी गोड टेस्ट ना ते जात नाही आणि मग एवढं खायला चांगला वाटत नाही. पण हा गोड नाही आहे म्हणून मग मी हिरव्या मिरच्या पण भरपूर ॲड केलेला आहे त्यामध्ये, म्हणजे छान मिरचीची टेस्ट येईल आणि जिरे मोहरीचा तडका, खूप मस्त लागते भाजी. आणि बेला येईल थोड्या वेळात, मग ते आल्याच्यानंतर गरम गरम चपात्या बनवणार मी. तर तिचीच येण्याची मी वाट बघते आता. तर म्हटलं चला परत व्हिडिओ कंटिन्यू करूया, कारण की हे जे व्हिडिओ तुम्ही बघतात ना हे दिवसभराचे असतात. थोडं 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 दाखवून किंवा थोडं थोडं बोलून मग तो व्हिडिओ पूर्ण तयार होतो. तर चला बेला येण्याची वाट बघते. आज त्याची स्विमिंग पण आहे, त्याची पण तयारी करायची आहे मला, नंतर बोलते. स्वयंपाक झालेला आहे. इथे आहे पापड आणि इथे आहे ताकातली मिरची, इथे आहे आपलं नॉर्मल साधं फोडणीचं वरण, इथे आहे भात आणि इथे आहे लाल भोपळ्याची भाजी. हे बघा, बेलाला ऑलरेडी मी जेवायला दिलेलं आहे. चपाती झाली पहिली गरम गरम, तिला म्हटलं लगेच जेवण करायला बस. आणि आता आम्ही जेवण करतो. 12:30 झालेले आहे, मनोजचं झालेलं आहे लंच टाईम. चला, हे बघा, पाऊस चालू आहे आणि बेलाला जस्ट स्कूलला सोडून आले मी आणि परत तिला सेकंड अम्ब्रेला द्यावी लागली. येताना ती अम्ब्रेला घेऊनच आली नाही. तिला म्हटलं मी, तू अम्ब्रेला का बरं आणलं नाही, आणली का बरं नाही अम्ब्रेला? तर मला म्हणते मला भिजायला आवडतं. आणि एकदा अशीच आहे ना पावसात आहे ना अम्ब्रेला आणली नाही आणि अशीच पावसात भिजत आली होती आणि नंतर मग सर्दी होऊन गेली. मग थोडीशी ओरडली मी तिला, मग थोडीशी रडत होती, तू का बरं ओरडली? म्हटलं मग का बरं अम्ब्रेला म्हटलं तू घेऊन आली नाही. म्हणजे एक लहान आपल्या लहान मुलांची वेगळी असते अम्ब्रेला आणि आपली मोठ्यांची वेगळी. आता माझी अम्ब्रेला तिला द्यावी लागली आणि तिच्या हाईटपेक्षा ती अम्ब्रेला मोठी आणि स्वतःची आली बॅगमध्ये तशीच ठेवून. तर असो, आता येताना परत तिच्या दोन अम्ब्रेला दोन बॅग्स घेऊन यावं लागतील, कारण की एक सकाळी घेऊन जाते ती एक बॅग आणि आता स्विमिंगची ती सेकंड बॅग. तर असं असतं. आणि 1:30 वाजलेला आहे, परत मशीनमध्ये मी कपडे लावले आणि हे तर मशीनचं तर होतं, पण फोल्ड करून कपडे ठेवायला म्हटलं ना तर मग ते अजून कंटाळा येतो. म्हणजे इतके सारे असतात ते फोल्ड करून ठेवायला. तर मग कधी कधी असं वाटतं अरे अजून हे काम राहिलेलं आहे आणि मला त्या गोष्टी करायला कधी कधी खरंच खूप कंटाळा येतो. अदरवाईज बाकीच्या गोष्टी करायला एवढं वाटत नाही, स्वयंपाक पण करायला एवढा कंटाळा येत नाही, पण ते कपडे फोल्ड करून ठेवायचं म्हटलं का आता खूप जास्त <laughs> कंटाळा येतो मला. तर चला आता मी काय करते, किचनचं आवरून घेते. ते किचनचं राहून गेलेलं आहे, ते किचनचं आवरून घेते. आणि आपल्या बायकांचं तेच राहते, काम काही संपत नाही, एकामागे एक कामं सुरू असतात आणि हे झालं का ते झालं का ते झालं का हे झालं चालूच असतं. आणि म्हटलं थोडासा आराम करायचा म्हटलं का मग लगेच आपल्याला काम आठवतं, अरे आराम केला तर हे काम राहून जाईल म्हणून. असो चला मग हे सगळं आवरून घेते. आणि मला नेकलेसबद्दल तुम्हाला सांगायचं आहे तर मी थोडा वेळ सांगते तुम्हाला. तर भरपूर जण मला मी जे गळ्यात एकदा मला असं वाटतं कधी घातलं होतं, दसऱ्याला घातलं होतं ना, त्याच्याबद्दल विचारत होते, तू ते घातलेलं होतं गळ्यात पांचाली टाईप, ते गोल्डचं आहे का, का तू ते कोणत्या स्टोअरमधनं घेतलेलं आहे, ऑनलाईन घेतलेलं आहे का, तू याबद्दल विचारत होते. त्याबद्दलच तू झुमके जे घातले होते तर त्याची डिझाईन आम्हाला दाखव, तर हे तू कुठून परचेस केलेले आहे तर आमच्यासोबत शेअर कर. तर माझ्या लक्षातच राहिलं नाही त्या गोष्टी, कारण की खूप सारे DM सुद्धा आले होते मला. अक्षरशः माझ्या ना त्या गळ्याच्या इकडचा जो स्क्रीनशॉट काढून मला ना DM करत होते का कोमल हे तू कुठून घेतलं, प्लीज आमच्यासोबत शेअर कर. तर हे पांचाली टाईप डिझाईन आहे. थोडीशी आपण जुने दागिने बघितले असतील तसं कोल्हापुरी साज, परत लक्ष्मी हार, खूप वेगवेगळे डिझाईन्स होते. त्याच्यामध्ये पांचाली ही सुद्धा खूप डिझाईन फेमस होती, तुम्हाला माहिती आहे. काही ठिकाणी असे पानांची डिझाईन आपल्याला बघायला मिळायची. तर तशा टाईपमध्ये ना मला ॲक्च्युली ज्वेलरी घ्यायची होती. तर आणि ही जी ज्वेलरी आहे, बेला नको करू बाबू तसं, ही जी ज्वेलरी आहे ही गोल्डची आहे आणि मला खूप आवडली होती. तशा टाईपमध्ये मला घ्यायचं होतं आणि थोडी न्यू डिझाईनमध्ये पाहिजे होती. आता ही जी पांचाली आहे याच्यामध्ये लाल आणि हिरवे कलरचे असे खडे आहेत, ते बघा तुम्हाला दाखवते जवळ. लाल आणि हिरवे कलरचे असे खडे आहेत आणि असे गोल डिझाईन म्हणजे गोल आहे अशी डिझाईन आणि त्याच्यावर पण असं कोरीव काम केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यावरती सुद्धा असे काळे मणी आहे मोठ्या साईजचे आणि तितकी सुंदर डिझाईन दिसत होते आणि मला बघितलं बघितलं खूप आवडलं. आणि भरपूर जण विचारत होते का हे सोन्याचं असेल तर मग हे किती तोळ्याचं आहे, तर हे 1.5 तोळ्याचं आहे. आणि हे जे मणी तुम्हाला दिसतंय ना, तर हे क्रीम कलरचे घेतले. यामध्ये ना असे डार्क येलोइश कलर सुद्धा होता, पण बाबू तसं नको करू, तुटून जाईल ते. डार्क येलो कलर पण होता, पण तो एवढा उठून दिसत नव्हता. तर हे मणी कसे एकदम छान आणि एकदम उठून दिसतात. आणि जेव्हा हे बघितलं होतं तर मला इतकं आवडलं. आणि काटकिनाच्या साड्यांवर नुसतं हे जरी घातलं ना तरी पण लुक कम्प्लीट होतो आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतं. तर हां, ते पण दाखवते. तर मला खूप आवडलं होतं ते. आणि असे वेगवेगळे असे ते डोरलं वगैरे असतं ना, तर तसे जुन्या काळाच्या थोड्याशा त्या डिझाईन्स असतात ना, तर त्या मला आवडतात. आणि त्या अशा डिझाईन्स आहे का त्या कधीच जुन्या होत नाही. आपण पैठणीचं उदाहरण घेऊ शकतो, खूप साऱ्या व्हरायटीज आलेल्या आहे पैठणीमध्ये, पण जी पारंपरिक पैठणी जेव्हा आपण साडी नेसतो तर त्याचा ऑरा वेगळाच असतो. त्याची जी डिझाईन आहे किंवा जी पैठणी आहे ती कधीच जुनी होत नाही. ती आपण आत्ता पण आवडीने घेतो आणि नेसतो सुद्धा. तर तसंच हे पांचालीबद्दल सुद्धा आहे. डिझाईन वेगवेगळ्या येत असतील पण याचा लुक वेगळाच आहे, म्हणून मग मी हे घेतलं, 1.5 तोळ्याचं घेतलं आणि हे मी PNG मधून घेतलं होतं. आणि त्यानंतर मग हे कुठे गेलं, बेला खेळत होती, तिला म्हटलं तोडू नको खेळता खेळता. आणि हे झुमके, या झुमक्यांबद्दल तुम्ही विचारत होते, तर हे 12 ग्रॅमचे झुमके आहेत. हे बघा, एकदम लाईट वेट आहे. जेव्हा मी तिथे वेअर करून बघत होते तर मला असे झुमके पाहिजे होते, तर वेगवेगळ्या डिझाईन्स तर होत्या, पण हे असं एकदम असं नाही का आपण असं पारंपरिक असे झुमके काटकिनाच्या साड्यांवर पैठण्यांवर असे झुमके खूप उठून दिसतात. आणि ही जी पांचाली आहे त्यावर असं लाल खडा आहे आणि हे जे झुमके आहे त्याला सुद्धा असा लाल लाल खडा आहे, त्यामुळे एकदम असं मॅचिंग मॅचिंग होत होतं. आणि याच्या खाली पण असे बारीक बारीक झुमके आहे आणि डिझाईन पण खूप सुंदर होती. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा मी घालून बघितलं ना तर एकदम लाईट वेट होते. मला असं हेवी नव्हते पाहिजे, म्हणजे भरीव पाहिजे होते पण असं खूप जास्त वजन नव्हतं पाहिजे मला. तर हे बघा, या झुमक्यांबद्दल तुम्ही मला ज्यांनी ज्यांनी विचारलं तर त्यांच्यासाठी हे बघा हे. आणि स्पेशली या पांचालीबद्दल मला विचारलं होतं भरपूर जणांनी. तर सुंदर डिझाईन आहे, न्यू डिझाईन आहे बघा हे. तर ज्यांनी ज्यांनी मला विचारलं होतं याबद्दल तर त्यांना मी हे दाखवलेलं आहे आणि साईडला मी पिक्चरसुद्धा लावून दिलेला आहे, म्हणजे स्पेशली फोटो काढलेला आहे का तुम्हाला बघता यावा आणि जर तुम्हाला अशा टाईपचं करायचं असेल तर तुम्ही करून घेऊ शकता.
तर तुम्हाला माहिती आहे आज संकष्ट चतुर्थी आहे, तर मी शिरा बनवणार आहे, पण त्या शिऱ्यासोबत एकदम इंटरेस्टिंग गोष्ट करणार आहे.
आणि मम्मासाठी सूप.
तर नॉर्मली आपण मोदक करत असतो स्पेशली संकष्ट चतुर्थीला किंवा अंगारकी चतुर्थी असते तेव्हा. तर अंगारकी चतुर्थी माझी सुटली. मला असं वाटतं जेव्हा मी भारतात होती ना तेव्हाच अंगारकी चतुर्थी होती आणि माझ्याकडनं सुटून गेली होती, काहीतरी कारण होतं म्हणून. पण मग मला ती काय कारणास्तव धरता आली नाही, तर म्हटलं ठीक आहे. त्यामुळे मग मला संकष्ट चतुर्थी धरता येत नाही. आता नेक्स्ट टाइम जर अंगारकी चतुर्थी आली ना तर मी तेव्हापासून धरणार अंगारकी चतुर्थी. तर तुम्हाला सांगितलं प्रसादाचा शिरा करणार आहे आणि त्याच्यासोबत एकदम इंटरेस्टिंग गोष्ट करणार आहे. तर असं जस्ट माझ्या असं डोक्यात आलं तर म्हटलं चला काहीतरी वेगळं. आणि मनोज गेलेले आहे परीला घेऊन, तिचा ॲक्च्युली बॅडमिंटनचा क्लास होता आज आणि जे सर आहेत ना, जे कोच आहेत, तर त्यांची तब्येत बरी नाही आहे. तर मनोजला म्हटलं परीचं डेंटल जे रुटीन चेकअप आहे, डेंटल चेकअप, तर ते पण करायचं आहे. तर जस्ट मनोज चेक करत होते वेबसाईटवर, तर मग लगेच आजची अपॉइंटमेंट मिळून गेली. शक्यतो लगेच अपॉइंटमेंट मिळत नाही, पण लकीली आज होती अवेलेबल. उद्याची पण होती ना आजची पण होती. मनोजने सांगितलं आता तिचा बॅडमिंटनचा क्लास जर कॅन्सल झालेला आहे कोमल, तर हिला डेंटल चेकअपला मी घेऊन जातो, रुटीन चेकअप आहे ते. तर म्हटलं ठीक आहे घेऊन जा. आणि 6:15चा टायमिंग होता, मग अशी 10 मिनटं झाले ते निघाले. आणि ए शेरे आहे आमच्या घराच्या त्या साईडला, तर तिथेच जवळ आहे ते क्लिनिक. तर चला आता स्वयंपाक पण करायचा आहे. माझ्यासाठी मी सूप बनवणार आहे कुळथाच्या पिठाचं, ते खूप हेल्दी आहे थंडीमध्ये स्पेशली. मी आता प्रसादाचा शिरा बनवून घेते. एका साईडला दूध गरम करायला ठेवलेलं आहे. इथे मी वेलची पावडर करायला ठेवली, म्हणजे वेलची पावडर केलेली आहे. इथे आहे तूप, भरपूर तूप टाकणार आहे. आणि इथे काजू बदाम पण कट करून घेतलेला आहे. किचनचं आवरून घेतलं मी. स्वयंपाकामध्ये भाकरी बनवलेले आहे, शेवभाजी आणि भाकरी असं. ॲक्च्युली मी भांडं चेंज केलेलं आहे, थोडंसं मोठं भांडं ठेवलं मी, म्हणजे थोडा मोकळा होईल शिरा. जास्तीचाच बनवते कारण की म्हणजे उरला जरी उद्या खाता येईल असं. हा रोस्टेड रवा घेऊन आले होते मी डायरेक्ट, म्हणजे असा वेगळा काय भाजावा लागत नाही. यामध्ये गरम दूध केलेलं आहे, त्यामध्येच मी थोडंसं केसर टाकते, कलर येईल छान.
छान असा शिरा झालेला आहे, पण शिरा आता गार होण्याची मी वाट बघते आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवते. शिरा झालेला आहे. आता मी याला शिऱ्याला मोदकाचा आकार देणार आहे. तर तुम्ही सगळे आता विचार करणार, कोमल नॉर्मल शिरा सुद्धा तू नैवेद्याला ठेवला असता. हो, बरोबर आहे तुमचं. मागच्या वेळेस मोदक बनवले होते, यावेळेस म्हटलं शिरा बनवूया, पण म्हटलं शिऱ्यालाच मोदकाचा जर आकार दिला तर थोडंसं वेगळं, तर असं काहीतरी करूया आपण. म्हटलं चला मग तुमच्यासोबत सुद्धा मी शेअर करते. आणि हा मोदकाचा साचा तर तुम्हाला माहिती आहे, यामध्ये मी उकडीचे मोदक बनवले होते आणि सुंदर असा आकार आला होता. तर लगेच मला असं क्लिक झालं का लगेच आपण प्रसादाचा शिरा बनवूया आणि आपण मोदकाचा त्याला आकार देऊया. तर करून बघूया. थोडंसं गार होऊ दिला मी आणि थोडं वेगळं असं करायला मला आवडतं. बघूया कसं होतं. फर्स्ट टाइम करायला घेतलेला आहे मी. 11 झाले ना तरी चालते. अरे वा, एकदम छान आहे बघा, मस्त असा आकार येतोय. तूप वगैरे मी काहीच लावलं नाही, कारण की शिऱ्यामध्ये ऑलरेडी तूप आहे. हे बघा, ठेवते मी आणि असेच पटकन मी आता मोदक करून घेते. आहे ना थोडंसं वेगळं छान वाटतं ना दिसायला सुद्धा. 6:30 झालेले आहे, मला आरती सुद्धा करायची आहे आणि मग नैवेद्य दाखवून. एकदम मस्त. चला आता मी हे सगळे पटापट करून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. मोदक करून झालेले आहे 11 मोदक आणि इतकं सुंदर दिसते, तुम्हाला जवळून दाखवते मी. आणि थोडंसं असं एक्सपेरिमेंट केलं ना तर खरंच छान वाटतं. आणि आता थोड्या वेळात मी जाणार आहे आरती करायला, पण हे तुम्हाला आता जवळून दाखवते मी.
जास्त पाणी यूज करू नको.
मी खेळते.
खेळते. हे बघा, तिचे हे भांडे सोडून, खेळायचे भांडे सोडून, हे बघा, हे किचनमध्ये सगळे भांडे आणले आणि खेळत बसली.
अजून भांडे पाहिजे.
आणि
अजून भांडे पाहिजे.
अजून भांडे भांडे पाहिजे. आणि पाणी नको जास्त यूज करू बेला. हा, ओलो ओलो नको करू. तिला खूप मजा येते. हे माझे भांडे, हे माझे भांडे पण बेला किचन मध्ये तुझे छोटे भांडे आहे ना.
पण ते खूप छोटं, मला मोठं लागतं.
तर तिला सांगितलं मोठे भांडे ठेवून दे, मग तिचे छोटे भांडे घेऊन आली ती, म्हणजे परी घेऊन आली ॲक्च्युली. आणि या दोघींचं चाललंय काय खेळणं चाललंय तुमचं? Kitchen kitchen.
हा.
नाही बघा, आणि बेला झालेली आहे मम्मा.
हा.
मम्मा झाली आहे.
नाही, आपण रेस्टॉरंट खेळतोय.
रेस्टॉरंट रेस्टॉरंट खेळत आहे. अच्छा.
मी कुकिंग रेस्टॉरंट.
हां, ओके. जेवण झालं आणि जो प्रसादाचा शिरा बनवला होता एकदम मस्त झाला होता. तर मोदकाचा आकार दिला होता, मग तसंच घेऊन खाल्लं आम्ही आणि मस्त झालं होतं. जास्त गोड नाही, जास्त साखर टाकलीच नव्हती मी. आणि मनोज परीला घेऊन आले होते. डेंटल चेकअप होतं तिचं, जे रुटीन असतं ते ते झालेलं आहे. आणि आल्याच्या नंतर सर्वांनी जेवण केलं आणि बेलाचा मूड होता खेळायचा, भांडे भांडे, तर मग त्या दोघी बिझी झाल्या आणि माझं पण किचनचं लगेचच आवरून झालं. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि ब्लॉगिंगच्या याच्यामध्ये किंवा दिवसभर जे कामं करते मी ते, परत परिबेलाचं, यामध्ये ना दिवस निघून जातो. मला असा वेळच मिळत नाही किंवा असं खूपच असं बोर होते किंवा दिवसच जात नाही, असं खूप कमी वेळा होतं. मोस्टली कामामध्येच वेळ निघून जातं आणि मी जे काम करते ते तर मग तुम्हाला सुद्धा दाखवते. तर असा होता हा आजचा व्हिडिओ आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. झोप येते ना? दमली. स्विमिंग होते आज, तरी पण आल्या आल्या ती झोपली नाही. हा, नाही तर आल्या आल्या तिने जेवण केलं का लगेचच झोपते, पण झोप येते तिला, अर्ध्या तासात झोपेल ती. <laughs> नो काढू टिकली, छान दिसते तू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
Bye, remember you are to subscribe down.
Bye.